गव्हाची पारंपरिक कुरडई करायची म्हटलं की आपल्याला असं वाटतं घरात कुणीतरी मदतीला हवं आणि जर मदतीला नसेल तर कुरडई करायची नाही आणि खायची नाही का? तर आज आपण कुणाचीही मदत न घेता अगदी सोप्या पद्धतीने पांढरं शुभ्र एक किलो गव्हाच्या पंच्याहत्तर कुरडई करणार आहोत. गहू कोणता घ्यायचा ते पांढरे शुभ्र कुरडई तयार होईपर्यंत अगदी स्टेप बाय स्टेप सविस्तर कृती आज आपण पाहणार आहोत. Jai Gajanan Mauli, Priya Marathi रेसिपीमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. चला तर रेसिपीला सुरुवात करू. तर गव्हाची कुरडई करण्यासाठी मी इथे एक किलो लोकवान गहू घेतला. या गव्हाची कुरडई छान पांढरे शुभ्र होतात. हा नसेल तर घरात जो असेल तो घेतला तरी चालेल. आता हा गहू दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घ्यायचा. धुण्याआधी निवडून पाखडून घ्यायचा. गहू स्वच्छ धुवून घेतले की आता यामध्ये भरपूर पाणी घालून हे गहू आपल्याला तीन दिवस भिजत ठेवायचे आहेत. गहू भिजत ठेवण्याचा आज आपला पहिला दिवस आहे आणि आता हे गहू आपल्याला घरात जितक्या वेळ ऊन येत असेल तितक्या वेळ हे उन्हात ठेवायचे आहे. आणि जर घरात ऊन येत नसेल तर काय करायचं, तीन दिवसाच्या ऐवजी चार दिवस हे गहू भिजत ठेवायचे. दुसऱ्या दिवशी सकाळी आज आपला गहू भिजत ठेवण्याचा दुसरा दिवस आहे. आता यातलं हे पाणी काढून दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घ्यायचे. गहू स्वच्छ धुवून घेतलेत. आता परत यामध्ये भरपूर पाणी घालून हे आपल्याला उन्हात भिजण्यासाठी ठेवायचे आहेत. तिसऱ्या दिवशी सकाळी आज आपला गहू भिजत ठेवण्याचा तिसरा दिवस आहे. आता यातलं हे पाणी काढून घेऊ आणि दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घ्यायचे. गहू स्वच्छ धुवून घेतलेत. आता यामध्ये परत स्वच्छ पाणी घालून हे उन्हात भिजण्यासाठी ठेवून देऊ. तिसऱ्या दिवशी संध्याकाळी आपला गहू छान भिजलेला असेल. आता यातलं पाणी काढून हलक्या हाताने दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घेऊ. ऊन खूप तापत असल्यामुळे गहू लवकर भिजतो, तर गव्हातलं पाणी काढून गहू मी हलक्या हाताने धुवून घेतलेत. आता गहू चांगला भिजला हे कसं ओळखायचं, तर गहू असा दाबून बघायचा. यातला चीक बघा अगदी सहज निघतो आहे, म्हणजे गहू चांगला भिजलेला आहे. आता चीक कसा करायचा ते पाहूया. गव्हाचा चीक केल्यानंतर त्याची भांडी खूप चिकट होतात, स्वच्छ करायला कठीण जातात. तर त्यासाठी काय करायचं, चीक काढण्यासाठी आपल्याला लागणारी सर्व भांडी, मिक्सर, मिक्सरचं झाकण, चाळणी याला तेलाचा थोडा हात लावून घ्यायचा, म्हणजे ते स्वच्छ करायला सोपी जातात. आता हे गहू मिक्सरच्या भांड्यात घ्यायचे, यामध्ये एक ग्लास पाणी घालायचं आणि मिक्सरला जाडसर वाटून घ्यायचे. गहू फक्त फुटला पाहिजे एवढा मिक्सरला फिरवायचा. या ठिकाणी जर तुम्ही गहू खूप बारीक केला तर कुरडई पांढरी शुभ्र होणार नाही. तर हे बघा, गहू अशा प्रकारे जाडसर वाटून घेतला. आता हा गाळणीतून गाळून घेऊया. गाळून घेतल्याने काय होतं, चीक खालच्या भांड्यात जमा होतो आणि वर जो चोथा राहतो तो दोन्ही हातात घेऊन घट्ट पिळून घ्यायचा.
चीक पिळून घेताना मी हाताला थोडं तेल लावून घेतलं, त्यामुळे चीक हाताला चिपकणार नाही. तर सर्व गहू मिक्सरला जाडसर वाटून तो गाळून घेतला आणि वर राहिलेला चोथा पिळून घेतला. आता परत दुसऱ्यांदा आपण या गव्हाच्या चोथ्यामध्ये चार ते पाच ग्लास पाणी घालून पाच ते सहा मिनिट चुरून घेणार आहोत. तर पाच ते सहा मिनिट मी हा चोथा चुरून घेतला. बघा बराचसा चीक निघालेला आहे. आता हा गाळणीतून गाळून घ्यायचा आणि वर जो चोथा राहतो तो पिळून घ्यायचा. तर अशाच प्रकारे सर्व चोथा पिळून यातला चीक काढून घेऊया. गाळून घेतलेला चीक आधीच्या चीकमध्ये मी मिक्स केला आणि आता तिसऱ्यांदा या चोथ्यामध्ये आपण चार ते पाच ग्लास पाणी घालून पाच ते सहा मिनिट चुरून घेणार आहोत. तर चोथा चुरून घेतला, गाळून घेतला आणि आधीच्या चीकमध्ये मिक्स करून घेतला. तर हे बघा आपलं चीक तयार आहे. या ठिकाणी जर तुम्हाला असं वाटलं की चोथा जर आपण परत चुरून घेतला तर त्यातला चीक निघू शकतो, तर नक्की चुरून घ्या, त्यामुळे चीक वाया जाणार नाही आणि जास्त कुरडई तयार होतील. तर हे बघा चीक गाळून घेतला तरीही त्यामध्ये गव्हाचा बारीक चोथा गाळला जातो. त्यासाठी एका मोठ्या डब्याला स्वच्छ कापड बांधून घेतला, त्याला सुद्धा थोडं तेल लावून घ्यायचं, त्यामुळे चीक कापडाला न चिपकता व्यवस्थित गाळला जाईल. आता यामधून हा चीक गाळून घ्यायचा. असं केल्याने गव्हाचा जो बारीक चोथा असतो तो कापडावर राहतो आणि त्यामुळे पांढरं शुभ्र चीक तयार होतो आणि त्याच्या कुरडई पण मस्त पांढरे शुभ्र होतात. तर सर्व चीक मी या ठिकाणी गाळून घेतला. आता हा बारा तास सेट होण्याकरता ठेवायचा. हा डब्बा अशा जागेवर ठेवायचा की बारा तास याला धक्का लागणार नाही आणि आपला चीक व्यवस्थित सेट होईल.
तर दुसऱ्या दिवशी सकाळी बारा तासानंतर चीक डब्याच्या तळाशी बसला आणि पाणी वर राहिलं, म्हणजे आपला चीक व्यवस्थित सेट झाला. आता यातलं पाणी हलक्या हाताने काढून टाकायचं. डब्बा जास्त न हलवता अलगद वरचं पाणी जेवढं शक्य होईल तेवढं काढून घ्यायचं. पाण्यासोबत चीक यायला लागला की यापेक्षा जास्त निथळायचं नाही. तर हा चीक बघा मस्त पांढरा शुभ्र झाला आहे. आता हा चीक डब्याच्या तळाशी घट्ट बसलेला असतो, तर त्याला हाताने ढवळून मोकळा करून घेऊ. चीक मोकळा करून झाला की आता हा चीक मोजून घेऊया. तुम्ही जर कुरडई पहिल्यांदा करत असाल किंवा घरात कुणी मदतीला नसेल तर चीक करायला जरा कठीण जातं. त्यासाठी काय करायचं, हा चीक अर्धा अर्धा मोजून घ्यायचा.
या ग्लासने चीक मोजला तर बरोबर दोन ग्लास भरतो. आता आपण पहिले एका ग्लासच्या कुरडई करणार आहोत. तर हा एक ग्लास चीक दुसऱ्या भांड्यात काढून जेवढा चीक घेतला तेवढंच पाणी घेऊया. तर हे बघा जेवढा चीक होता तेवढंच आपण पाणी घेतलं.
आता चीक शिजवण्यासाठी जाड बेस असणारं भांडं घेतलं, त्यामध्ये घालू आपण मोजून घेतलेलं एक ग्लास पाणी. लक्षात घ्या, आपण जेवढा चीक घेतला तेवढंच आपल्याला पाणी घ्यायचं आहे.
आणि त्यानंतर साधारण पाऊण चमचा मीठ. आता हे पाणी गरम करून घेऊ. पाणी गरम झालं की गॅस मंद करायचा आणि एका हाताने चीक सोडायचा आणि दुसऱ्या हाताने एकसारखं फिरवायचं, म्हणजे चिकामध्ये गाठी होणार नाहीत. लक्षात घ्या, सर्व चीक एका वेळेस न टाकता धारेने पाण्यात सोडायचा आहे. जसा जसा चीक शिजत जातो तसा तसा तो घट्ट होऊन त्यात गाठी होण्याची शक्यता असते, त्यासाठी तो एकसारखा फिरवत राहायचा. तर चीक चार ते पाच मिनिट एकसारखा फिरवत यातल्या गाठी मोडून घेतल्या. आपण अर्धा अर्धा चीक शिजवला, त्यामुळे तो चीक करायला, त्यातल्या गाठी मोडायला आणि त्याची कुरडई करायला खूप सोपी जातं. तुम्ही पहिल्यांदा चीक करत असाल किंवा जर कोणी मदतीला नसेल तर असा अर्धा अर्धा चीक शिजवा, त्यामुळे तुम्हाला ते सोपी जाईल. आता यावर झाकण ठेवून मंद गॅसवर पाच मिनिट शिजवून घ्यायचा. पण दोन दोन मिनिटानंतर चीक वर खाली करून घ्यायचा, त्यामुळे तो खाली लागणार नाही. आणि जर तुम्हाला असं वाटतच असेल तर काय करायचं, खाली एक लोखंडी तवा ठेवायचा, त्यावर ही कढई ठेवायची आणि पाच मिनिट शिजवून घ्यायचा. तर पाच ते सहा मिनिटानंतर गॅस बंद करायचा आणि मी दोन दोन मिनिटानंतर चीक वर खाली करून फिरवून घेतला होता. आता हा चीक शिजला का हे कसं ओळखायचं, तर चीक शिजला की त्याला एक चकाकी येते, बघा असा ट्रान्सपरंट दिसायला लागतो आणि चमच्यावर घेतला तर तो खाली न पडता बघा असा त्याचा एक पॉइंट उभा राहतो. बघा काय मस्त पांढरा शुभ्र चीक तयार झाला. आता चीक गरम गरम असतानाच कुरडई करून घ्यायच्या. तर साच्यामधली बारीक शेवची प्लेट मी घेतली, तुम्हाला जाड घ्यायची असेल तर घेऊ शकता, पण बारीक घेतल्यामुळे काय होतं, कुरडई करताना त्याचा वेढा आपण जास्त जरी घेतला तरी ती व्यवस्थित तळल्या जाते. चमच्याने साचा गच्च भरायचा आणि जो कढईमध्ये चीक आहे त्यावर झाकण ठेवायचं, त्यामुळे तो गरम राहील आणि गरम गरम असतानाच कुरडई व्यवस्थित घालता येतात. आता कुरडई मी प्लॅस्टिकवर न घालता प्लेटमध्ये घालते आहे. कुरडई घालताना खूप पसरट न घालता छोट्या आकारात दोन वेढे घ्यायचे, त्यामुळे ती मस्त फुलासारखी दिसते. शक्य होईल तर सकाळी सकाळी चीक करायला घ्या, म्हणजे दिवसभर उन्हात कुरडई वाळतात. चीक गरम असेपर्यंतच आपल्या कुरडई घालण्या झाल्या पाहिजे, कारण चीक थंड होत आला की त्यात गाठी होतात आणि कुरडई घालायला कठीण जातं. बघा काय मस्त पांढरा शुभ्र कुरडई झालेले आहे. चीक करताना आपण ज्या टिप्स वापरल्या त्या जर तुम्ही वापरल्या तर तुमच्याही कुरडई अशाच पांढऱ्या शुभ्र होतील. चला तर सर्व कुरडई मी घालून घेतल्या. आता उन्हात दोन ते तीन दिवस वाळवून घ्यायच्या. आता आपण एक ग्लास चीक बाजूला ठेवला होता तो शिजवायला ठेवू. त्यासाठी एक ग्लास पाणी गरम करायला ठेवलं. जेवढा चीक आहे तेवढंच पाणी आपल्याला घ्यायचं आहे. त्यामध्ये घालू पाऊण चमचा मीठ. आता पाणी गरम करून घ्यायचं. पाणी गरम झालं की लक्षात घ्या, चीक पाण्यात सोडताना एका वेळी न टाकता धारेने सोडायचा. एका हाताने चीक धारेने सोडायचा आणि दुसऱ्या हाताने चमचा फिरवायचा, नाहीतर त्यात गाठी होण्याची शक्यता असते.
या ठिकाणी निष्काळजीपणा अजिबात चालणार नाही. चमच्याने आपल्याला सारखं फिरवत राहायचं आहे आणि हात दुखण्याचा प्रश्नच येत नाही, कारण आपण अर्धा अर्धा चीक केला त्यामुळे कुणाचीही मदत न घेता आपण करू शकतो. तर चार ते पाच मिनिट सारखं हलवत यातल्या गाठी मोडून घेतल्या. आता यावर झाकण ठेवून मंद गॅसवर पाच मिनिट शिजवून घेऊ. दोन दोन मिनिटानंतर चीक वर खाली करायचा, त्यामुळे तो एकसारखा शिजतो आणि चीक खाली लागू नये त्यासाठी खाली तवा ठेवायचा. तर पाच मिनिटानंतर हे बघा आपला चीक तयार आहे. तर हा चीक खूप पौष्टिक असतो, त्यावर आपण तूप टाकून असाही खाऊ शकतो, खूप मस्त लागतो. आता साचा गच्च भरून घेतला आणि उरलेला चीक गॅस बंद करून गरम तव्यावर झाकून ठेवायचा, त्यामुळे तो गरम राहतो. आता कुरडई घालताना दोन किंवा तीन वेढे घ्यायचे, त्यामुळे ती व्यवस्थित आतपर्यंत तळल्या जाते. कुरडई करताना साचा हा खूप गरम होतो, त्यासाठी हातामध्ये कापड ठेवा. आता आपण घरात कुरडई घालून त्या उन्हात ठेवल्या. तुम्हाला जर बाहेर घालायच्या असतील तर तसंही करू शकता. तर सर्व कुरडई आपल्या बनवून तयार आहेत. एक किलो गव्हाच्या पंच्याहत्तर कुरडई तयार होतात. आता दोन ते तीन दिवस या उन्हात ठेवून वाळवून घ्यायच्या. आता घरात ऊन येत नसेल तर काय करायचं, फॅन खाली वाळवून घ्यायच्या आणि ज्या दिवशी ऊन येईल त्या दिवशी एक दिवस तरी याला कडकडीत उन्हात ठेवायचं, त्यामुळे ते दोन वर्ष टिकतात. तर तीन दिवस उन्हात वाळवून घेतल्यानंतर पांढरं शुभ्र कुरडई तयार आहे. चीक जर व्यवस्थित शिजला तर कुरडईचा चुराही होत नाही आणि त्या तुटतही नाहीत. कुरडई वाळून तयार आहे, तर आता तळून पण बघूया. तर त्यासाठी तेल मध्यम गरम करून घेतलं, त्यामध्ये कुरडई घालू आणि मधल्या बाजूला थोडा दाब द्यायचा, त्यामुळे ती आतपर्यंत तळल्या जाते. बघा काय मस्त पांढरी शुभ्र कुरडई तयार आहे आणि चौपट फुलते. आता आपण सणाच्या दिवशी काय करतो, आधी भजी तळून घेतो आणि त्यानंतर कुरडई तळतो. तर असं केल्याने काय होते, कुरडई अजिबात फुलत नाही. तर त्यासाठी काय करायचं, चांगल्या तेलामध्ये कुरडई तळून घ्या, मस्त चौपट फुलते. तुम्ही बघू शकता आधीची कुरडई आणि तळल्यानंतरची कुरडई छान चौपट फुलते आणि कलर बघा काय मस्त आला आहे. आपण या रेसिपीमध्ये ज्या छोट्या छोट्या पण खूप महत्त्वाच्या टिप्स वापरल्या त्यामुळे कुरडई पांढरे शुभ्र होतात. या पद्धतीने नक्की करून बघा. आणि रेसिपी आवडली, माझ्या टिप्स आवडल्या तर लाईक करा, शेअर करा. तुम्ही तुमच्या फॅमिली फ्रेंड्ससोबत करू शकता आणि सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. चला तर भेटू अशाच मस्त रेसिपीमध्ये.